नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर Share मार्केटमध्ये असाल आणि आपल्याला कंपन्यांची निवड कशी करायची आणि Sectors म्हणजे काय हे जर माहिती नसेल तर हा आजचा व्हिडिओ आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आजचा विषय आहे Share बाजारातील हुशार गुंतवणूकदारांसाठी FMCG क्षेत्राचे विश्लेषण, महत्त्वाचे निकष आणि युक्त्या. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या विषयाला. Share बाजार हा केवळ नशिबावर अवलंबून नसतो, तर त्यामध्ये अभ्यास, विश्लेषण आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता ही अत्यंत महत्त्वाची असते. गुंतवणूकदारांसाठी प्रत्येक क्षेत्राचे विश्लेषण करताना विशिष्ट आर्थिक आणि व्यावसायिक निकषांचा विचार हा करावा लागतो. यामध्ये FMCG म्हणजेच फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स हे क्षेत्र विशेष महत्त्वाचे ठरते, कारण हे क्षेत्र दैनंदिन गरजांच्या उत्पादनांवर आधारित असल्यामुळे सतत वाढत राहते. सुरुवातीला पाहूया FMCG क्षेत्र म्हणजे नेमकं काय असते. FMCG म्हणजे फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स, म्हणजेच जलद गतीने खपणाऱ्या आणि ग्राहकांच्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तू. उदाहरणार्थ अन्नपदार्थ, सौंदर्य प्रसाधने, घरगुती वस्तू, पेय पदार्थ, स्वच्छता उत्पादने इत्यादी. हे उत्पादन कमी किमतीत मोठ्या प्रमाणावर विकले जात असल्यामुळे FMCG क्षेत्र Share बाजारातील गुंतवणुकीसाठी एक महत्त्वाचा घटक हा मानला जातो. आता आपण पाहूया FMCG क्षेत्राचे विश्लेषण करताना महत्त्वाचे निकष कोणते. पहिला निकष तुलनात्मक मूल्यमापनाचे गुणोत्तर म्हणजेच व्हॅल्युएशन रेशोज. Share बाजारात गुंतवणूक करताना कंपनीचे तुलनात्मक मूल्यमापन करणे हे अत्यावश्यक आहे. यामध्ये काही महत्त्वाचे प्रमुख मुद्दे असतात आणि त्यामधील प्रमुख गुणोत्तरांचा विचार आपण केला पाहिजे, जसे की PE ratio, price to earning ratio, कंपनीचा Share किती पटींनी कमाई करतो हे दर्शवणारा महत्त्वाचा निकष. कमी PE ratio असलेल्या कंपन्या गुंतवणुकीसाठी चांगल्या मानल्या जातात. नंतरचा रेशो ROE, E म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी, गुंतवलेले भांडवल किती परतावा देते हे दर्शवणारे हे गुणोत्तर असते. FMCG कंपन्यांसाठी ROE 15%पेक्षा जास्त असणं हे आदर्श मानलं जातं. ROCE म्हणजेच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड, संपूर्ण भांडवलाच्या तुलनेत मिळणारा हा परतावा असतो. याचा रेशोसुद्धा महत्त्वाचा असतो. दुसरा मुद्दा विक्री आणि बाजारमूल्य म्हणजेच sales and market capitalisation. FMCG क्षेत्रातील कंपन्यांचे वार्षिक विक्री उत्पन्न आणि त्यांची बाजारातील पत म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशन यावरून त्यांच्या वाढीचा अंदाज आपणास लावता येतो. उदाहरणार्थ ITC, HUL म्हणजेच Hindustan Unilever, Nestle India, Dabur, Marico, Godrej consumer products यासारख्या कंपन्यांची बाजारातील स्थिती अत्यंत मजबूत आहे. नंतरचा मुद्दा आहे CAGR म्हणजेच compound annual growth rate. CAGR म्हणजे संवर्धित वार्षिक वाढीचा दर. एखाद्या कंपनीच्या गेल्या 5 ते 10 वर्षातील विक्री, नफा आणि इतर आर्थिक घटक किती टक्क्यांनी वाढले आहेत हे दर्शवणारा हा निकष आहे. FMCG क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी 10 ते 15% CAGR असलेली कंपनी चांगली मानली जाते. नंतरचा मुद्दा आहे करपूर्व नफा म्हणजेच EBITDA, earnings before interest, taxes, depreciation and amortisation. कंपनीच्या मूळ व्यवसायातून मिळणारा नफा हा किती आहे हे याद्वारे मोजले जाते. तर मार्जिन 15 ते 20% असलेली FMCG company अधिक नफेखोर मानली जाते. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे नवीन उत्पादने आणि कंपनीची नवोन्मेष शक्ती म्हणजेच innovation and new products. FMCG क्षेत्रातील यशस्वी कंपन्या वेळोवेळी नवीन उत्पादने बाजारात आणत असतात. उदाहरणार्थ HULच्या लक्स आणि लाईफबॉय साबणांच्या नवीन व्हर्जन्स, नेस्लेच्या मॅगी नूडल्समध्ये बदल, ITCच्या नवीन ब्रँड्स इत्यादी. नवीन उत्पादनांमध्ये सातत्य असेल तर कंपनीची बाजारातील स्थिती मजबूत राहते. त्याचप्रमाणे कंपनीची वितरण व्यवस्था म्हणजेच डिस्ट्रीब्युशन नेटवर्क कसं आहे. FMCG कंपन्यांसाठी देशभरातील किराणा दुकानांपासून ते मोठ्या सुपर मार्केटपर्यंत मजबूत वितरण यंत्रणा ही आवश्यक असते. ज्या कंपन्यांची डिस्ट्रीब्युशन चांगले आहे त्या कंपन्या गुंतवणुकीसाठी चांगल्या ठरतात. त्यानंतर स्पर्धा आणि जाहिरात ही भरपूर आहे. तर FMCG क्षेत्रात जाहिरात आणि ब्रँड ओळख अत्यंत महत्त्वाची असते. ज्या कंपन्या जाहिरातीत मोठी गुंतवणूक करतात त्यांची बाजारातील स्थिती ही चांगली राहते. जसे की HUL, P&G, Nestle यासारख्या कंपन्यांच्या जाहिरात मोहिमा त्यांना मोठ्या ग्राहक वर्ग मिळवून देतात. आपण TV पाहताना आपल्याला ज्या कंपन्यांच्या जाहिराती भरपूर दिसतात त्यांचा खप हा वाढताना दिसतो. त्यानंतर ऑपरेटिंग मार्जिन आणि रोख प्रवाह. ऑपरेटिंग मार्जिन म्हणजे कंपनीच्या उत्पन्नातील खर्च वजा जाता राहणारा नफा असतो. हा 15 ते 20% ऑपरेटिंग मार्जिन चांगला मानला जात असतो. रोख प्रवाह म्हणजेच कॅश फ्लो हा मजबूत असला तर कंपनी संकटाच्या काळातही टिकून राहत असते. त्यानंतर महत्त्वाचे मुद्दे कोणते? तर FMCG क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसे की संकट काळातही FMCG क्षेत्र हे टिकून राहत असते. मंदी असो वा तेजी, FMCG क्षेत्रातील वस्तू विक्रीस जात राहतात. कोविड-19च्या महामारीच्या काळातही या क्षेत्रात मोठी वाढ झालेली दिसून आली होती. लाभांश देणाऱ्या कंपन्यांचा विचार करा. HUL, Nestle India, ITC यासारख्या कंपन्या नियमित लाभांश म्हणजेच डिव्हिडंड देतात. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी त्या फायदेशीर ठरतात. FMCG क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय गुंतवणूक कशी आहे हे सुद्धा पाहिलं पाहिजे. मोठ्या परदेशी कंपन्यांचे सहकार्य आणि भारतातील वाढती मागणी यामुळे FMCG क्षेत्र दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हे सुरक्षित मानले जाते. त्याचबरोबर मार्जिन आणि खर्च व्यवस्थापन यावर सुद्धा नजर ठेवा. कच्च्या मालाच्या किमती वाढल्या तर ऑपरेटिंग मार्जिन कमी होऊ शकते. तर मित्रांनो, निष्कर्ष हा आहे की हुशार गुंतवणूकदारांसाठी FMCG क्षेत्र हे महत्त्वाचे असते. ते का असते? तर FMCG क्षेत्र हे कमी जोखमीचे असून सतत वाढणारे आहे. जर गुंतवणूक करताना या महत्त्वाच्या निकषांचा विचार केला तर दीर्घकालीन चांगला परतावा आपणास मिळू शकतो. गुंतवणूक करण्यापूर्वी कंपनीचा PE, ROE, ROCE, CAGR, EBITDA, operating margin आणि रोख प्रवाह या महत्त्वाच्या बाबी तपासून पाहाव्यात. त्या कशा तपासायच्या याकरता आम्ही आपण सर्वांसाठी मोफत बेसिक कोर्सची सुविधा केलेली आहे, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता. त्यावरून तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, Share बाजारात यशस्वी व्हायचं असेल तर ज्ञान आणि संयम हेच तुमचे खरे शस्त्र आहेत. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.